कस काय चाललो?
हो, एकदम ठीक चालू आहे. तुमचं काय चालू आहे?
आमचं बी ठीक आहे. तुमचा आनंदी आनंद आहे ना?
हा.
एक दोन तीन साडेतीन.
हा.
आप- तुम्ही जमलो, तुमच्या घरी जा.
काय?
माझ्या बायकोचा विचार मी घेतो, तुम्ही तुमच्या कामाला लागा.
म्हणजे तुमची बायको बी आहे?
होय, मग मी काही धडा करेल का रे?
तुम्हाला काय माहिती आहे का मग?
तुला माहित नाही का?
हा.
जा तुमच्या घरी जा लवकर.
असं आहे का?
हा.
नाही, वहिनीला आवाज द्या मग तुम्ही.
हा, मी देस वहिनीला आवाज. जा तुम्ही घर जा.
आवाज द्या, आवाज द्या.
हा, सगळ्या घर जा. ऐ, घर जायना रे. काय जायना रे?
आगोबाना करतो करणे गुच्चू करणे वय घर वय.
मांदुर्णे आणि मांदुर्णे परिसर, मांदुर्णे आणि मांदुर्णे परिसर, मांदुर्णे आणि मांदुर्णे परी. घरमा काय करायचं तू?
काय करू गलमा? तुला काय माहिती का?
काय ना?
अहो गलमा ना, मी भांडा आणि तू.
भांडा राहती.
हा.
तुला माहिती का?
काय?
तुम घरना फोन येला होता तुम मायना.
मग नाही ना.
मग तुम माय सांग राहती ना.
अहो, काय सांगू मग? हा.
राम राम भाऊ.
इकडे हो गाणं बाणा भाऊ.
राम राम रे.
बाई कोण आहे?
बाई.
हा?
बाई मन बायको आहे ना.
ऐका, तुमचीच बायको आहे?
मनीच बायको आहे.
आणि नवरा कोण आहे?
हा.
हे नवरा कोण आहे?
हा, ती नवरा.
हे नवरा कोण आहे म्हणतो?
अरे आजच नाव आहे ना ते.
हा.
आजच नाव आहे त्यानं.
एवढा नजीक.
मग
पण येसू येसू कारण मग बुंदी खावाले येसू खासू तेवढी खासू तांब्या मग बरी गरबी लई जासू आको खासू.
ते कारण नाही कोणती करणार का रे? ती नवरा मीच येणार आहे.
म्हणजे आहे तुम्ही बायको?
मग?
तुम्ही ते नवरा?
मग?
खरं सांगा.
हा.
बाईले कोणता गावले दिले?
अ आज तुला देवाना विचार चालू आहे ना.
माले नका हो.
हा. ल्या हो.
नका राहू द्या हो.
ल्या हो.
देखा तुम्ही इच्छा.
चा.
बरोबर आहे ना? तुमचं काय रागी राहिला?
राग यावा नाही का शोभो?
काय राग नाही, काय नाही. बाजूला तुम्ही. काय वहिनी, बरी आहे तब्येत? या ना पुढे, या ना. हा, वहिनी बी घाबरून राहिली.
शिवाभाऊ
ऐक ना, तो कोण बाई ते का काही डोकावर पदर नाही, काही नाही, ओढमाय ओढणे मोडा कोण.
काय गे
तुम्ही एक काम करा, वहिनीले दहा बदा हो.
शिवाभाऊ, मी गंज दाबस पण मनावर दाबावत नाही हो.
आणि माले सांगा
कसा
नाही मग तुम्हाला दाबा तुम्ही म्हणे
मन मनाने दाबील जात होता.
नाही पहिल्यासारखा स्वभाव राहिला ना ते.
हा
आता म्हणतो थोडं काही पहिल्यासारखा स्वभाव राहिला नाही का वहिनी? वहिनी तोंड गोड आहे.
अरे तू हात पुढे कर रे, कसा चेंडू चेंडू फिरायला.
बाप नाही पाहिजे तुम्ही त्या आज तुम्हाला मनमानी मी शनिवार
हा तू
हा ना.
हा वहिनी दोन गोळे सकाळ संध्याकाळ दोन डोळे दाशे पडेल होतं का वहिनी?
मग
कसा आले?
दोन गोळे वहिनी ना तुम्ही आता का पहिल्यासारखा स्वभाव कोण मी तुम्हाला घरी येऊ ना
हा हा
हा मग
का वहिनी? हा हा बापूच्या जवळ कुठे बी निघ जाईल चप्पल जाईल
कोडे कोडे जाऊ मी चपला घाली, कोडे जाऊ मी गरज राहू.
नाही का?
नाही नाही हा बरं आहे.
बरं आहे ना? बरं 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 वहिनी येऊ का मग? हा
निघ रे निघ रे. का तुन मायना फोन येल होता ना, तुन माय म्हणे मन पोरेन गैरी तब्येत खराब आहे, म्हणजे मन सालानी तब्येत गैरी खराब आहे.
काय म्हणा? काय सांग? कोणता?
तो सागर नरवाडे.
बाई हो नको बाई.
मग हा पोटमा पोटमा आगाय राहणार तो.
हा मग आता काय करतास?
मग आपला गावमा नवीन दवाखाना उघडेल मांदूरनामा, मांदूरनामा नवीन दवाखाना आहे ना.
हा दवाखाना?
मग त्यांनी माहिती ना आपली शिवा बोले चांगली, आपला गावना पोलीस पाटील आहेत त्या, त्यासली चांगली माहिती.
हा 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 बरं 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 बरं.
काय चालू तुम्ही? काय काय सांगणार तुम्ही? कोण तब्येत बरोबर नाही?
अहो म्हणा सालानी तब्येत बरोबर नाही.
आणि तुम्ही बापरे तुम्हाला माहिती नाही का ते आपला नांदगाव तालुका मग काय चाळीसगाव तालुका मा सायगाव बघील नवा नवा दवाखाना ओपन होणार ते.
नवा दवाखाना कोणता हो?
हा ढोल डॉक्टर.
आरमन साला माणूस येतो, डॉक्टर नाही.
नाही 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 मग मी वहिनी ना ती या मग चक्कर पडे गो.
हो शिवाभाऊ धोडरे डॉक्टर का?
ढोले डॉक्टर, ढोले डॉक्टर त्याचं आडनाव ढोले डॉक्टर आहे.
अहो शिवाभाऊ मी काय म्हणस, पहिले मनबाईनी जराशी चहा ठेवले ना, चहा ठेवले.
हा हा का वहिनी चहा पाजता का?
हा
नाही वहिनी ना दोन गोड आहे हो.
हा
वहिनी स्वभाव चांगला आहे तुम्हाला सारखा नाही.
हा मना स्वभाव घालता गोड नाही. हा गोडू आहे मना स्वभाव.
हा का का वहिनी?
अय पुढे हात कर रे.
काल काल बाप.
हो हो का चहा ठेवले ना, चहा पाहिजे दे.
हा
हो चालेल.
मग जाऊ दाखव. चाल.
चलो राजमास्तर विजय.